क्या हुआ, बंद हो गया?
अशी झोपून तू ग रडू नको, मोबाईल हातात घेऊन बघू नको. <laughs> जावा मम्मीने मोबाईल दिला तुला तुझ्या.
तेव्हा लागे आलू हसायला.
So hello guys, Ganesh Nikalje YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर नेहूची sister आली होती इकडे आपल्या पुण्याला, तर आता ती परत जालनाला गेली, त्यामुळे नेहू खूप अपसेट झाली आहे. तर मी तिची खूप मज्जा घेतली आहे या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि फुल Comedy ब्लॉग आहे. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर ब्लॉग पूर्ण बघायला अजिबात विसरू नका. आणि आपण न्यू बघाच कशी चूल पेटवतीये. गॅस संपलाय आज, हा ना न्यू?
हा ना,
चालू झालता ना पण मागाशी?
चालू झाला. हे बघ, अर्ध कुकर गरम झालंय आणि लगेच गेला.
<laughs> अर्ध कुकर गरम झालं, आता निवाली चुलीवर स्वयंपाक करायला.
मग अशी मी म्हणलं आईनं त्याच्यावर गॅसवर चाय केला, त्या म्हणलं अर्धच चाय उकळला. मग तिकडे गेलता ते कावेरी ताईकडं,
हा का? मग सकाळी कसा काय चहा झाला?
सकाळी उकळला चाय, काय माहिती.
कसं काय?
म्हणजे रात्री आम्ही ना भाजी बनवत होतो आणि लगेच हे झाला, बंद झाला आपोआप.
हां
मग मी नंतर चालू करतो चालू करतो चालूच होत नव्हता. मग मी म्हणलं गेला गॅस. सकाळी चालू केला तर चहा उकळला त्याच्यावर.
बरं झालं सकाळी चहा तरी झाला हवा.
थंडी जाम पडली नेऊ.
पण मी चूल पेटवली होती हो सकाळी.
थंडी थंडी जाम वाजायला लागली.
हा ना.
बरं झालं चूल पेटवली तू. मी मस्त चूल पेटवायला शिकली, आता ट्रेन झाली पूर्ण. हळू कर.
जाऊ द्या, मला तर वाटतं रात्री तुम्ही चुलीवर स्वयंपाक करा.
हा ना.
शेकता बी येतं थंडीचं.
काय?
कोण काय हलंय? काय जॅकेट बिकेट आहे का ते? ह्याची स्पर्धा आहे. कसलं जॅकेट? आतमध्ये भाग घातलं. नवीन कसं लागलं?
चल डान्समध्ये भाग घेतला.
जॅकेट म्हणजे काय ते? हे काळं जॅकेट नसतं का असं हाप असतं. हा हा, बघा मामाचं.
जॅकेट बस पप्पाचं नाही बसणार त्याला. पप्पा.
मग हाईट घाल मग ते कपाटात.
हाय तिला हे होईल तर भीती बघ त्या कपाटामध्ये.
या अलीकडलं. अगं मग उगाच ते
कोणता कलर त्याच्यामध्ये? निळा कलर आहे एक, अजून कोणता आहे काय माहित. कोणतं काय स्पर्धा आहे रे?
डान्सची स्पर्धा. मला पहिले मॅडम म्हणले होते तुला भाग घ्यायचा, मी म्हणलं मला नाही घ्यायचा. आता
तनिषचं नाही बसत तुला? तनिषकडे होते ना दोन कोट.
नाही बसत.
तनिष्का कोणाला देऊन टाकले म्हणत्या सिद्धांत.
सिद्धांतला दिले त्याने पण, त्याला पण आत्ताच लागते.
सिद्धांतला पण लागते का?
हा, आता मग तो पण डान्स करतो. मी मला काय झालं सांगू, मी पहिलं म्हणलं होतं मी नाही घेणार डान्स मध्ये भाग, पण आता एका पोराला काढलं त्यांनी, चांगलं नीट नव्हतं करत म्हणून मग मला घेतलं.
अच्छा, तुला येतो का?
मग
करून दाखव.
करून दाखव बरं कसा डान्स करून दाखव.
गोलू
पायजमा लागतोय, नेहरू शर्ट लागतोय.
पायजमा आहे की त्याच्याकडं?
पायजमा आहे त्या दिवशी अर्ध्याला आहे का?
हा, आम्ही बघते मोबाईल, मोबाईल बघते ना.
मोबाईल चालू आहे तिचा.
काय बनवू जेवायला?
काय बनवते तू तेच विचारायला. तू भात बनवते ना?
भात बनवते आणि मस्त भजी बनवते थोडेसे.
आता दोघंचे म्हणल्यावर काय राहणार आपण खाऊन खाऊन.
हा, भजी बनवू का?
बनव काय बनवायचं ते बाबा, आपण दोघंचे तसे. निवले नाराज झाली आज, लय नाराज झाली मी.
का कशाला नाराज होईन ग मी?
<laughs> निवला काय माहिती का, एक तर नेहूची बहीण गेली आहे, त्यामुळे नेहू सॅड सॅड असतील. हा
गरम हात आहे. किती हात थंड आहे, शेक जरा.
बरं मग मला नाही शाकायचं, मला नाही आवडत शाकायला.
दाखव इकडं हात तुझा. हात दे, हात दे, हात दे.
काय हां ई मोडलं ना बोट, दाबलं तर मोडलं बाबो.
माझा नवरा लय नाजूक आहे गाईज.
मी नाजूक आहे. आणि हे बघा न्यू कसं वाटतंय तुला गुड्डी गेली तर?
काय वाटणार आहे?
हा न्यूले नाराज झाली, न्यूच्या तोंडावर दिसत नाही का तुम्हाला?
काय नाही.
डोळ्यात आहे ना ती काल
ती काय सासरी बिसरी गेली का काय?
काल दिवसभर रडत होती. <laughs> कुठे का बकेट भरली, बकेट पाणी. ते दाख, त्यात पाणी आहे का? ते पण भरलं असेल, दाखव.
भरलं ते. हे बघ.
हे बघ गाईस किती रडली बघा ती. हो का, अख्खं पाण्याने टोप भरला तिचा. रडायला लागली ना कोणाला ऐकत नाही ती. तोपर्यंत आहे ना आम्ही 4-5 भांडी भरून घेतो, ती रडायला लागली.
गं बसा. ए नैतिक,
मस्त भात
तिथं खाली डबा थोडा दे. हो, हे पांढरा बरोबर असणार.
मसाले भात. आज अजून दोघंच असल्यामुळे मसाले भात चालला ना.
रोज आपण दोघंच असतो तसं मला.
काय एवढा
तिथं डब्बा आहे ना खाली, केकचा डब्बा आहे बघ.
त्याच्याला बघायला लागतो.
त्याच्यामध्ये आहे ना, हे कडीपत्ता आहे, तो डबा दे ना मला. ते टमाटे ठेवलेले आहे ना, त्याच्या खाली आहे. अरे कडीपत्ता नाही, डबा दे.
चाललंय आपलं हळूहळू.
गॅस आणल्यापासून चुलीचा प्रश्नच येत नाही.
आपण मी अनुक जाऊन येतो. हा अनु काय करते बघून येतो.
ओके.
अनुचं तर धिंगाणं चालू आहे. हे बघा नुसतं पसारा करून ठेवते, नुसतं पसारा. हाय हो, काय राडा राडा करून ठेवते. आणि हे बघा अनु, अनु इकडं बघ. ऐ ए चोमे, अनु ए चोमे. तिला थंडी वाजते तर अंगावर घेऊन फोन बघत बसली ती नकटी. इकडे बघ की. अरे अनुड्या, ए अनुडा.
मला पण Vlog मध्ये यायचंय. हाय गाईज, आम्ही आज.
मी तनिष आहे आणि आरू आहे. तर हा माझा मित्र सिद्धार्थ. मी आता नववी शिकतो.
सिद्धांत पण व्हिडिओ बनवतो Youtube ला सिद्धांत.
कलावती बापलेट पुण्याचं Youtube चॅनल आहे, बघू शकता तू. ते कांदा भजी वडापाववरती आणि व्हिडिओ Viral आणि नाही का 21.23 केला व्हिडिओ वरती व्ह्यू मध्ये. तर आपण लय मोठा Youtube चॅनल आहे.
चॅनलचं नाव सांग तुझ्या चॅनल. चल ना. आणि मुलाखत घ्यायची तुझी सर.
ए बुबडे बघा ना, बघती का तरी. ए इकडे बघ, फटके टाकायला इकडे बघ 2 मिनिटात. <laughs> माकड कशी बघते हळूचा डोळ्याच्या खाल्लं. माकडे माकडे इकडे बघ. ए सास्या सास्या इकडे बघ. <laughs> माकडानू माकडानू. चला आपण जाऊया नेहूकडं.
ते ना तिथं बाजू.
ती पोरगी तर काय बघा ना बाबा.
का?
मग
क्या हुआ उसको?
क्या हुआ क्या, देखती नहीं कुछ नहीं, फोन देख रही सिर्फ.
तुम्हारे जैसी हो.
बहुत मारेंगी तेरे को मैं, बहुत मारूंगा तेरे को मैं. <laughs> आपल्या हिंदी जास्त बोलता येत नाही ना, म्हणून जरा हे होतंय. समजून घे ग कधी कधी.
हा का? ओके.
समजून घ्यायचं असेल तर माझ्यासोबत राहायचं, नाही तर राहायचं नाही. कळलं ना? नाही तुझा माझा संबंध संपला. कळलं?
ऐको, माझी मानला चुकली.
मोकड तोंडाचे तुला नाजूक आहे. <laughs> तेरा गोली तेरे को ही चिपकाया मैंने. एक लाजरा ने साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
काय झालं बघा तिला. करते तुमची पोरगी. हं?
एका झपाट्यातच तिकडे पाडेन. तिरमिरच आणि तिरमिऱ्यात
काय उगाच.
बघायचं नाही इकडे. अशी खिडकीमध्ये उभी राहू नको, लाजून माझ्याकडं बघू नको. जेव्हा मारलास तू डावा डोळा,
काय झालं बघा तुमच्या पोरीला.
तसा आला ग तुला गोळा. काळजामधी खळ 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 खळू लागला.
काय आहे का गाणं? बाबला काय झालं ग? क्या हुआ बस हो गया?
अशी झोपून तू ग रडू नको, मोबाईल हातात घेऊन बघू नको. <laughs> जेव्हा मम्मीने मोबाईल दिला तुला, तुझ्या
तेव्हा लागे आलू हसायला.
हसायला तवा तवा आम्हाला लागत पळायला. <laughs> येऊ काय नको बोलू.
मी नाही बोलत बाबा, तुम्हीच बोलता.
एक गिलास तांदूळाचा भात बस झाला आपल्याला.
एक ग्लास एक तांदूळ नाही, एका ग्लासाचं तांदूळ, एका ग्लासाचं तांदूळ, तांदळात ग्लास.
गणी, तुला माहिती का, माझं नखच गेलं. हे बघ,
कुठे कुठून गेलं नख?
निघायला लागले बघ. हं?
न्यू शेतात गेली होती तर न्यूनी नखच कापून घेतलं सगळं. मी तिला सांगत होतो, न्यू असं करू नको, तुला जमत नाही तर काम करू नको, पण ती ऐकते कुणाचं. तिला कामाचा एवढा फाटा आहे ना की तिच्या अंगावर आहे ना काटाच येतो डायरेक्ट काम चाल.
काय लोकांना नाही कळत तुमची भाषा, फाटा फुटा.
काय फाटा लोकांना कळत नाही. वेडे, तुला काय वाटलं आम्ही काय चंद्रावून आलोय का?
लोकांना कळत नाही म्हणजे.
आंतरग्रहातले माणसं आहे आम्ही. हे काय करून ठेवलंय तुझ्या मनात, तुझ्या ध्यानात.
राहों में तेरी पत्तियां छुपा. मी उद्या काय बनवणार माहिती का? तुमच्या आवडती डिश.
कोणती डिश आहे माझ्या आवडती?
ते बघा, तिथं ठेवलेलं आहे.
काय उद्या स्पेशल उद्या दाखवू आपण. ओके, बघू तू कसे बनवते ते. माझ्या आवडती डिश मला माहीत नसतं असं होऊच शकत नाही. तुलाच माहीत नाही अजून मला काय आवडतं.
सगळं माहिती मला.
काय आवडतं सांग मला.
Chicken, mutton.
मला तू आवडती. <laughs> पहिलं चुकीचं उत्तर दिलं ना तू, इथंच संपलं तुझं. इथंच कळतंय तुझं माझ्यावर किती प्रेम आहे. फक्त दिखावा असतो तो दिखावा प्रेमाचा.
कसलं देतो जे तू करतो?
मी नाही करत. मी तुझ्यावर किती प्रेम करतो माहिती आहे का?
मारतो.
तुझ्यावर किती प्रेम करतो माहिती आहे का मी? <laughs>
काय बोल, तुला असं म्हणायचं होतं, मी तुझ्यावर किती मरतो.
मग तो जेवढे जेवढे ना चूल पेटवायला लाकडाची गरज असते ना, तेवढी मला तुझी गरज आहे.
अगं बाई ग, गणी, एवढं नको ग फेकू, लोक म्हणते.
कळलं का? आणि फेकतोय गायज, मी जर फेकत असेल ना तर तुम्ही काय करायचे का? सगळ्यांना माहिती मी तुझ्यावर किती प्रेम करतो. माझ्या एवढं प्रेम ह्या जगात कोण कोणावर करत नसेल.
पब्लिक तुम्हाला माहिती आहे ना, असे बोलबच्चन मारणारे प्रेम करत नसतात.
बोल बच्चन, बोल बच्चन देतो मी.
चुलबिल पेटवायला शिका.
चूल नाही भेटत मी, चूल मला नाही आवडत पेटवायला.
क्यों?
मला चूल पेटवायची असती तर मग तुझ्यासोबत लग्न कशाला केलं असतं? चूल पेटवायला तुला कशाला आणली असती इथे मी?
मीठ खारटच नाही.
खारट नाही मग अख्खा डबा टाकून दे. खारट नाही तर
अरे ते तो माणूस नाही का आपण किराणा भरायला गेलो तर तो म्हणला ना टाटा नमक नाही. आपल्या ते टाटाची सवय झाली ना.
टाटाची सवय झाली. अजून कोणता कोणता नमक असतो?
मला काय माहित.
नमक सगळे सारखेच असते.
नाही.
तुला काय माहिती, एक खारट असतं आणि बिना खारट असतं का?
टाटा नमक, टाटा नमक असतो, दांडी नमक असतो.
ए तुला काय झालं? तू का अशी करायला लागली खॉक खॉक?
ए उठ बाई इथून, वकन बिकन ती इथं शिरू.
हकल तिला.
खुड खुड काय पण खाऊन येतात.
आणि ह्याच्या मैत्रिणी सगळ्या अशाच आहेत येड्या.
काय पण बोलू नका तुम्ही, सांगते.
हम्म? <laughs> का करणार तू? करणार काय बोल
देऊन टाक. अरे कमी दिसायला लागले जरा. आहो आहो, भजी बनवू का आपल्याला?
तुला ना? I don't like bhaji, I like भजा.
काय बोलता?
<laughs> तू एवढे एवढे भजी बनवते, मला एवढे भजी नाही आवडत.
मग तेवढंच बनवत असते ते.
ते मोठे मोठे आवडते मला, एवढे मोठे एडे तुला बनवता येतं का?
एवढे मोठे मोठे कसे बनवायचे ते? फदराक फुदराक.
मीच बनवून देतो तुला. थांब. कांदा कालवायचा, एवढा गट्टू करायचा आणि द्यायचा टाकून त्यात सोडून टाकायचा. <laughs> तुला माहित नाही काय नाही अजून. तू माझ्यासोबत राहिली ना भरपूर काय शिकशील का नेऊ. आत्ताशी आपल्याला 3 वर्ष झाले, अजून आपल्याला म्हातार पण काढायचे, 90 वर्षापर्यंत सोबत राहायचे.
90 काय याला 100 वर्ष राहायचंय.
नको बाबा,
एक 10 वर्षासाठी कोणाला आणतो?
100 वर्ष नको, 100 वर्ष सोबत राहिला हाडतो.
भाग्य लागत. नशीब नाही.
भाग्य नाही लागत. आजकालची लोक 50 वर्षापर्यंतच जागात आहेत.
नाही रे, आता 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 तर 40 वर्षापर्यंत मी नाही जगत.
काय मग तेच ना,
आजकालचं खाणंच तसं आहे.
आपण 90 जगलो तर लय झालो,
50 जगलो तर लय झालं.
50 नको आपल्याला. पुढच्या जन्मी तुम्हाला भेटायची नाही.
का?
<laughs> तू बोलली ना मला ह्याच जन्मी तू नको झालाय, पुढच्या जन्मी कसा? पुढच्या जन्मी तू कावळे होणार. कावळे
काय बोलत?
काय माणूस मेल्यावर कावळा नाही होत?
तसं काय नसतं. मेल्यावर आहे ना ते काहीतरी करतात ना, तेव्हा त्याच्यामध्ये दिसतं की कोण कोणत्या रूपामध्ये गेले.
मग कावळ्याला जेवाय का घालते माणूस मेल्यावर?
कोण कावळं.
निवद नाही का ठेवत?
हम्म.
मग काय, मग कावळा होतो का माणूस?
ती प्रथा असते, त्यामुळे ते काय नसतं ते खरं.
प्रथा प्रथा नुसती ती नुसती कथा असती सांगण्याची. <laughs> ती लोकांनी येड्यात काढले लोकांना. एकदा माणूस गेला की विषय संपला, त्याचा जन्मच परत होऊ शकत नाही.
मग पण नाही रे, लय असतं काय काय माहिती का, जर म्हणजे मेलेल्या माणसाचं जर काय केलं नाही ना तर मग ते लेकरांना हे करायला लागतं, भोगायला लागतं, माहिती का तुला?
तू राहू दे, तुले जुन्या काळातली ऐकून म्हाताऱ्यावानी ज्ञान देत बसते मला, म्हाताऱ्यावानी ज्ञान देत बसती म्हातारडी.
गवस, तू तर काय, तुला तर काय माहिती नसतं आणि उगाच बोलत. थडक्यात देईन मी.
चटकत दी का झपाट्यात तिकडे पडेल.
पड.
फॉपशे तू नुसतं, तू दिसण्यावर नाही गाय, तिच्या दिसण्यावर अजिबात जाऊ नका तुम्ही. हा नुसतं आहे ना फुगल्याला फुगा आहे. <laughs> असं नाही आता फेकून दिला वारं उडत जाईल. कळलं का? अशी एक लाच घातली ना डायरेक्ट कुठे जायचं माहिती आहे का? <laughs> तिकडच्या घरात, ए भाऊच्या घरात पलीकडे, तिथनं पण बाहेर जाशील खिडकीतून.
एवढं लात मारणार फायदा व्हायचं.
मी लात नाही मार तुला म्हणून <laughs> एकदम मारून दाखवू का?
लात मारत नसते लक्ष्मीला.
हो का? लक्ष्मी आहे ना तू माझी, म्हणून म्हणून लात नाही मारले अजूनपर्यंत. <laughs> लक्ष्मीला पायाने नाही हाताने मारा, हा ना गणू?
का मारायचं कशाला?
मारलं नाही तर मग लक्ष्मी डोक्यावर बसते, आणि डोक्यावर बसली मग आपण खचून जातो. <laughs> कसं की आपण खचून जातो.
जसा की तू घासून गेला.
माणूस खचून गेला की लक्ष्मी अजून जोराव येते. Just joking.
जर तुझ्या हाताने कर भजी खरंच.
मला करता येत असतं त्यासोबत लग्न कशाला केलं असतं? तुला हे सांग, एकच डायलॉग सारखा सारखा मारायला लावू नको मला.
इकडे आ ना.
मला आधी सगळं जमत होतं, मी विसरून गेलो. काय
ती कॅरीबॅगेची पिशवी देण्याची टाकते म्हणजे पटकन जाळ लागून जाईल.
नाही ना, जाळ लागला कशाला जाळती बिन मोकरच होईन ना भात तो.
तिला हाकला.
ए तू इज्जतीत नाही का? जा.
गणी तिथं बीळ बघ किती मोठं पडलंय.
मग जो साप येतोय बाबा इथं, मी एकदा साप बघितला होता, मी गेलो पळून. साप सोबत नाही नाद करायचा. इथंच असा वळवळ करत होता इथंच नाग.
कुठे गेला असेल गणी तो?
तो इकडून गेला कडकडून निघून. मी इथं दारात थांबलो, तर इथं मी थांबलो, इथं दरवाजा खोलला, इथं सुळसुळ सुळसुळ इकडं आला, परत इकडे गेला. मी डायरेक्ट दरवाजा बंद करून मी गायब. <laughs> इथं साप बघून थांबत नाही, नाग बघितलं.
गाईज, माझा नवरा सापाला लय घाबरतो. मेल्याला जरी साप असला तरी माझा नवरा घाबरतो याला.
गाईज, जर तुम्हाला साप बघायचा असेल तर हे बघा, हा अनाकोंडा आहे.
काय?
नाही, काय पण नको बोलू हा.
एनाकोंडाचं नाव आहे नेहू, नेहा, निवडी, बबडी, पिल्लू, जानू, सोनू, बाबू. काय काय नाव आहे नेहू तुझे? मी किती नाव ठेवले? तो पप्पाने तरी एकदाच बारसं घातले तुझं, मी कितीच बारसं घातलं.
भात झाला ना, मग थोडेसे भजे बनवते.
चलो गाईज, तर आता मला सांगा कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग, कमेंट करून नक्की सांगा.
आणि माझ्या नवऱ्याची बडबड कशी वाटली ना, बोलबच्चन कसे वाटले हे पण कमेंट करून सांगा आम्हाला. आमच्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
झाला का?
काय आ गणे, किती थंड आहे तुझा हात, शेक जरा.
Bye bye guys.
Bye bye.